आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आषाढ शुक्ल सप्तमी दिनांक दोन जून रोजी खान्देश जीवनदायिनी तापी नदीचा जन्मोत्सव तापी पांझरा संगमावर श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर येथे संत श्री हंसानंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी तापी मातेचे विधिवत जलपूजन पाच जोडप्यांच्या हातून झाले. तापी मातेला साडीचोळी अर्पण करण्यात आली. प्रसंगी संत श्री हंसानंदजी महाराज उपस्थितीत भक्तांना तापी महिमा कथन केली व महाप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप झाला. संत श्री हंसानंदजी महाराज यांनी दरवर्षी आषाढ शुक्ल सप्तमीला मोठ्या संख्येने तापी मातेचा जन्मोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. आषाढ शुद्ध सप्तमीला दरवर्षी तापी जन्मोत्सव साजरा केला जातो. शेकडो वर्ष खानदेशात हा उत्सव होत आहे. प्रकाशा तालुका शहादा येथे केदारेश्वर महादेव मंदिरात सूर्यकन्या तापी मातेची मूर्ती आहे. प्रकाशातील गडी येथील दुर्गामाता मंदिरापासून तापी मातेच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. जळगाव जिल्ह्यात मुक्ताई नगरातील चांगदेव, रावेरातील निंबोल, भुसावळ, धुळ्यातील टाकरखेडा, तालुका शिंदखेडा, नंदुरबारातील सारंगखेडा, प्रकाशा आदी गावात तापी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. गुजरातमधील तापी जिल्ह्यातील निझर व परिसरातही तापी जन्मोत्सव झाला. प्रकाशा येथे सर्वात मोठा कार्यक्रम झाला. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, शिंदखेडा.
आज आषाढ शुक्ल सप्तमी, आज आपल्या खानदेशची जीवनवाहिनी, जिच्यावर आज आपली शेती, उद्योगधंदे किंवा आपला पिण्याचा पाण्याचा प्रश्न ज्याच्यावर आपण अवलंबून आहे. धुळेसारखं मोठं महानगर देखील ज्या तप्तीमय्याच्या पाण्यावर आपलं तहान भागवतं, इथले खानदेशातील संपूर्ण शेती जिच्या पाण्यावर पिकवली जाते, त्या आज ताप्ती मैयाचा आज आषाढ शुक्ल सप्तमी अर्थात तिचा जन्मोत्सव आहे. त्यानिमित्ताने कपिलेश्वर मंदिर बेटावद मुळावत येथील इथल्या पांझरा तापी संगमावर आज तिचा जन्मोत्सव मंदिराच्या कपिलेश्वर मंदिराच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही इथे उपस्थित झालो. आज त्या पूजेमध्येही सहभागी झालो. आज ही दुर्दैवाची बाब आहे की ज्या जीवनवाहिनी तापीच्या आपली जीवनवाहिनी खानदेशाची, त्या तापीचा जन्मोत्सव आज आपल्या खानदेशवासियांना माहिती नाही आहे. त्यानिमित्त हा व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की स आपण दरवर्षी आषाढ शुक्ल सप्तमीच्या दिवशी आईचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी कपिलेश्वर मंदिर येथे उपस्थित राहावे, ही सर्वांना आव्हान. जय श्रीराम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.